पैठण मतदारसंघातील कोणताही व्यक्ती असो, त्याला कधीच भुमरे कुटुंबाने एकटे सोडले नाही. कुणाचे आजारपण असेल, कुणाची कोणतीही अडचण असेल तर त्यांना कायम मदतीचा हात आम्ही पुढे केला असून तुमच्या सुखदुःखात कायम भुमरे कुटुंब सोबत राहील, असे अभिवचन शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास संदीपान भुमरे यांनी पैठण मतदारसंघात आयोजित विविध गावातील गावभेट दौऱ्यात प्रसंगी दिले. शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास संदीपान भुमरे विरोधकांवर जोरदार टीका करताना म्हणाले की विरोधकांकडे कोणतेही विकासाचे विजन नाही, त्यामुळे ते आरोप केल्याशिवाय काहीही करू शकत नाही. गेली 30 वर्ष खासदार संदीपान भुमरे यांनी या पैठण मतदारसंघात सर्वांगीण विकासाची कामे केली. शासनाच्या लोककल्याणकारी योजना राबविल्या, ज्याचा फायदा गावागावातील ज्येष्ठ ग्रामस्थ, शेतकरी, माता भगिनी, तरुण तरुणी यांना झाला. आज विरोधक ज्या ज्या गावात जात आहेत तेथील रस्ते, मंदिर, सभागृह, दवाखाने, विहिरी, गोठे हे खासदार संदीपान भुमरे यांनी दिले आहेत. त्यामुळे सर्व मतदारांना माझी विनंती आहे की त्यांच्या विरोधाला आपण विकास कामांच्या माध्यमातून प्रत्युत्तर द्या आणि येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून मला आपला सेवक म्हणून या पैठण विधानसभा मतदारसंघातून तुमची सेवा करण्याची संधी द्यावी, अशी विनंती यावेळी पैठण विधानसभा मतदारसंघ शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI Athawale गट, अखिल भारतीय क्रांती सेना आणि मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार विलास संदीपान भुमरे यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव अप्पासाहेब निर्मळ म्हणाले की जिथे विकास होतो ते काम आपण प्रामाणिकपणे मान्य केलं पाहिजे. विलास भुमरे यांना मत म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मत, कारण शिंदे सरकारने लोक कल्याणकारी योजना राबविल्या. गावागावात सुंदर मंदिर खासदार संदीपान भुमरे यांनी आपल्या प्रयत्नातून उभारले आहे. त्यामुळे त्यांच्या कामाची जाण ठेवा आणि भरघोस मतांनी विलास भुमरे यांना निवडून द्या. तर भाजप सरचिटणीस तुषार शिसोदे यांनी म्हणलंय की गावातील राजकारण काहीही असो, पण आपण आपल्या पैठण मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्र आलं पाहिजे. आपण कोणत्याही भूल थापांना बळी न पडता येत्या 20 तारखेला धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास संदीपान भुमरे यांना विधानसभेत पाठवा. शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास संदीपान भुमरे यांनी पैठण विधानसभा मतदारसंघातील मुरमा, कोळी, बोडखा, आडगाव, जावळे, अंतरवाली, खांडी, दाभरूळ, दाभरूळ तांडा या गावातील मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन संवाद साधला. या गाव भेट दौऱ्याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख किशोर चौधरी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विनोद बोंबले, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब टरमळे, शिवाजी भालसिंग यांच्यासह गावातील शिवसेना महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. गौतम बनकर, MCN news, Paithan, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
या मतदारसंघात भुमरे साहेबांनी केलेली कामं आणि भुमरे साहेबांनी या मतदारसंघात सर्वांगीण विकासासाठी जे कामं हाती घेतलेली ते पूर्णत्वास न्यायचे आणि या मतदारसंघामध्ये माझा तरुण बांधव असेल आणि या मतदारसंघामध्ये दूरदृष्टिकोन ठेवून मला जे विकास कामं करते ते करण्याचा माझा मानस आहे. आणि या ठिकाणी भुमरे साहेबांनी खासदार झाल्याबरोबर केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि या राज्याचे मंत्री उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्याकडे भुमरे साहेबांनी पाठपुरावा केला का माझ्या बिडकीन TMSमध्ये कंपन्या आल्या पाहिजे, माझ्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. आज त्या ठिकाणी नामांकित कंपन्या आलेल्या आहेत, टोयोटा असेल, आथर असेल, कॉस्मो फिल्म असेल, या कंपनीत त्या ठिकाणी गुंतवणूक झाली. त्या कंपन्या ज्यावेळेस उभारल्या जातात, माझ्या स्थानिक माझ्या मतदारसंघातील तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून मिळतील त्या ठिकाणी काम करणारे. आणि या मतदारसंघामध्ये शासकीय कॉलेज असतील, जे जे मला प्रयत्न करता येईल मतदारसंघाच्या दूरदृष्टिकोन ठेवून ते करण्याचा माझा प्रयत्न आहे.